27 फेब्रुवारीपासून राज्यातला संपूर्ण धनगर समाज शेळ्या आणि मेंढ्यांसहित महाड ते विधानभवन असा लाँग मार्च काढणार आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पाण्याचा सत्याग्रह केलेल्या महाड येथील चवदार पाणी पिऊन निगरगट्ट सरकारला पाणी पाजण्यासाठी धनगर समाज अखेरचा लढा उभारणार असल्याची माहिती धनगर नेते गोपीचंद पडळकर यांनी दिली आहे. धनगर समाजाला SC ST प्रमाणपत्र मिळाल्याशिवाय आता मुंबई सोडणार नसल्याचा इशारा देखील पडळकर यांनी दिला आहे. पुण्यामध्ये आयोजित पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते. भाजपने सत्तेवर येण्यापूर्वी धनगर समाजाचा SC ST मध्ये समावेश करण्याचे आश्वासन दिले होते, मात्र मागील 4.5 वर्षात काहीच हालचाल झालेली नाही. त्यामुळे धनगर समाजाकडून अखेरचा लढा उभारण्यात येणार आहे. यावेळी राज्यभरातील 30 ते 40 लाख बांधव मुंबईत दाखल होणार असल्याचं गोपीचंद पडळकर यांनी सांगितलं आहे. हा लढा कोणा नेतृत्वाचा नसून संपूर्ण समाजाचा आहे. त्यामुळे पशुसंवर्धन आणि दुग्ध विकास मंत्री महादेव जानकर हे देखील लाँग मार्चमध्ये सहभागी होणार असल्याचं पडळकर म्हणाले. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना आमंत्रित करण्यात आलं असून देखील धनगर समाजासाठी ठाम भूमिका घेतली आहे. राज्यामध्ये 63 आमदारांचे नेतृत्व करणारा पहिलाच अध्यक्ष धनगरासाठी भूमिका घेत असल्याचे पडळकर म्हणाले.
पाठवायचीच होती तर 10 दिवस आचारसंहितेच्या पूर्वी पाठवून धनगरांना काय देणार आहे, हे धनगरांच्या शेवटच्या पोराच्या लक्षात आलेलं आहे. त्यामुळं आता ही लढाई आर या पारची आहे. ज्या दिवशी 1 तारखेला आम्ही मुंबईमध्ये घुसू तेव्हा 25-30 लाख धनगर समाजाची युवक मित्र, वडीलधारी मंडळी आणि आया बहिणी येणार आहेत. आणि जोपर्यंत आम्हाला STचा दाखला मिळणार नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही. आमची मागणी अशी आहे की आम्हाला तुम्ही राज्यातल्या 36 जिल्हाधिकाऱ्यांना एक अध्यादेश काढा, त्या अध्यादेशामध्ये असं लिहा की महाराष्ट्रातील धनगर हाच धनगर आहे आणि यांना STचा दाखला इश्यू करा. केंद्राकडे शिफारस पाठवणे म्हणजे धनगरांची परत 25 वर्ष आरक्षण न देण्याची तजवीज करणं असं आमच्या सगळ्या लोकांना वाटतंय. या मोर्चामध्ये धनगर समाजाचे सर्व नेते सहभागी होणार आहेत. माननीय गणपतराव देशमुख, अण्णासाहेब डांगे, माननीय महादेव जानकर, माननीय राम शिंदे, डॉक्टर विकास महात्मे, आमदार हरिदास बदे, आमदार दत्तामामा भरणे, आमदार अनिल अण्णा गोटे, माननीय रामराव वडकुते, माननीय रुपनवार अशी जी सर्व अनंतकुमार पाटील अशी आमची समाजाची सगळी ज्येष्ठ मंडळी आहेत, ती सगळी यामध्ये येणार आहेत. यामध्ये नेतृत्व कोणी नाही, सगळे कार्यकर्ते म्हणून काम करतोय. सगळ्या लोकांनी ताकदीनं या मुंबईच्या मेळाव्याला यावं असं आपल्या माध्यमातून नम्र आवाहन आहे.